ठेवा संस्कृतीचा महिलांचा ग्रुप गेली 10 वर्ष आपल्या संस्कृती जतन करत परंपरेचा गाभा जपत गेल्या 10 वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने सगळे सण उत्सव साजरे करतात. सामूहिक अथर्व शिष्य पठणापासून पल्लवी पटवर्धन यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा ग्रुप आणि त्यांना साथ देणाऱ्या मैत्रिणी गायत्री बेळगे, मनाली गर्गे, वैशाली साठे, गीतांजली आव्हाड, सोळा लाळे, वैशाली शुक्ल, त्रिवेणी गोमासे, दयाश्री कुलकर्णी आणि श्रिया जोशी यांची लाभली. साक्षी गणेश मंदिर भद्रकाली परिसरात दरवर्षी गणेशोत्सव सामूहिक अथर्वशीर्ष पठण महिलांचे भव्य स्वरूपात आयोजित केले जाते. यात साक्षी गणेश देवस्थान यांचे खूप मोठे योगदान असतं. पारंपरिक पोशाखात सगळ्या सख्या गणेशांचं अथर्वशीर्षण पठण करण्यास येतात. नवरात्रात श्रीसुक्त, भोंडला, गरबा असे कार्यक्रम गुलालवाडी व्यायामशाळा किंवा एखाद्या मंदिरात आयोजित केले जातात. दिवाळीमध्ये दीपोत्सव सगळ्या मैत्रिणी एकत्र येऊन रांगोळी आणि दिव्यांनी संस्कृतीचा ठेवा जपत हा दिव्यांचा सण साजरा करतात. संक्रांतीमध्ये हळदी कुंकवाचे वाण लुटून वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन सण साजरा करतात. महिला दिनाला ठेवा संस्कृतीच्या ग्रुपमधील 3 प्रतिभाग्यवान संख्यांना पुरस्काराने पुरस्कृत केले जाते. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दर महिन्याला वेगवेगळे विषय देऊन लेखणीची स्पर्धा घेतली जाते. त्यामुळे सगळ्या मैत्रिणी लिहित्या झाल्या. त्याचबरोबर चैत्र महिन्यात चैत्र गौरीच्या हळदी कुंकू आणि सामूहिक रामरक्षा पठण असे साजरे केले जाते. मदर्स डेला आईचा दिवस आईचा सत्कार करून साजरा केला जातो. दरवर्षी पावसाळ्यात वर्ष सहल आयोजित केली जाते. यावर्षी तळ्याच्या वाडीला प्रत्येकाच्या राशीचं आणि नक्षत्रांचे म्हणजेच 27 नक्षत्रांचे नक्षत्रवन तयार केले. गोपाळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदररित्या वृक्षसंवर्धन करता आले. प्रत्येक नक्षत्राचे वेगळे झाड असून ते आरोग्यासाठीही लाभदायक आहे. हातावर काम करणाऱ्या महिलांचे सत्कार महिला दिनी ठेवा संस्कृतीने आयोजित केले होते. अशा पद्धतीने वर्षभर सण उत्सव हे तर पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातातच, पण सामाजिक भान जपत समाजाला आपणही काहीतरी देणे लागतो ह्या गोष्टीचीही जपणूक ठेवा संस्कृती करत आहे. आपली नम्र पल्लवी पटवर्धन.
ज्योती सुनील निकुंभ, श्री क्षत्रिय आहेर शिंपी समाज महिला मंडळाचे अध्यक्ष. आमचे हे मंदिर खूप पुरातन आहे, तसेच खूप जागृत आहे. आमच्या इकडे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला जातो. नागपंचमीच्या दिवशी सुरुवात होते आणि 7 दिवस आम्ही रोज वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो. 2 ते 5 वेळा या वेळामध्ये महिलांसाठी कार्यक्रम असतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत भजन, कीर्तन, संध्याकाळी हरिपाठ असे वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. आज ठेवा संस्कृतीच्या ज्या महिला इथे येऊन त्यांनी अतिशय छान पद्धतीने मंगळागौरीचे खेळ सादर केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. पल्लवीताई, मनालीताई, सर्वांचेच म्हणजे तर खूप आभार मानते. तुम्ही आलात आणि खूप छान इथे कार्यक्रम साजरा केला, खूप छान वातावरण तयार केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत आणि कापड बाजारातील हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे अनेक वर्षापासून या ठिकाणी हा सप्ताह आयोजित केला जातो विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी सादर होतात. त्यामध्ये गायन, एक दिवस वादन, एक दिवस नृत्य, एक दिवस विविध प्रकारचे खेळ आणि या ठिकाणी आज आम्हाला ठेवा संस्कृतीच्या ग्रुप मार्फत आज मंगळागौरीचे खेळ खेळण्यासाठी आणि आपली संस्कृती परंपरा दर्शवत या ठिकाणी हे खेळ खेळून महिलांना श्रावण सरींचा आनंद लुटून हळदी कुंकू देऊन या ठिकाणी एक अतिशय छान उल्हासित वातावरणात आम्ही इथून हा आनंद घेऊन जाणार आहोत. आणि यासाठी मी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या ज्योतिताई निकुंभ आणि त्यांचे जे मंदिराचे टेस्टी आहेत या सगळ्यांचे पूर्णतः आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, मी पल्लवी पटवर्धन. श्री श्री क्षत्रिय अहेर शिंपी समाज नाशिक हे जुन्या नाशकातलं म्हणजे गंगेवरचं मंदिर आहे विठ्ठलाचं. तिथे आम्ही ठेवा संस्कृतीचा ग्रुप, आमचा महिलांचा ग्रुप आहे. श्रावण महिन्याचा हा बुधवार जरी असला तरी आम्ही एक श्रावण सरी हा कार्यक्रम राबवतोय. त्याच्यामध्ये मंगळागौरीचे खेळ पारंपरिक पद्धतीने आमच्या सगळ्या मैत्रिणी सादर करतायत आणि ज्योती निकुंभताई यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ही जागा पण उपलब्ध करून दिली आणि आमच्या सगळ्या मैत्रिणी ठेवातल्या सगळ्या जणी आल्या आहेत आणि हा आजचा दिवस आनंददायी साजरा करतोय. सगळ्या जणी वेळात वेळ काढून आल्या आहेत. जॉब करतात, बिझनेस करतात, पण त्या सगळ्या जणी आजच्या दिवशी वेळ काढून आलेल्या आहेत. आमच्या सगळ्याच मैत्रिणी मनाली गर्गे, वैशाली शुक्ल, श्रिया जोशी, गायत्री बेळगे, आम्ही सगळ्या जणी हा ठेवा संस्कृतीचा ग्रुप राबवतो. याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने जे लोप पावत चाललेले सण आहेत ते पुन्हा पुनर्जीवित करून आपली जी परंपरा होती त्या पद्धतीनेच आम्ही गेली 10 वर्ष हा ग्रुपच्या माध्यमातून सगळे सण आणि उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरे करतो. तर काही पुढचं बोलायचं आमची मनाली गर्गे मैत्रीण पण बोल.